पूर्ण पूर्ण काढा, तुम्ही कोणी मरणार नाही. एक लास्की नावाचा, थोडा आवाज कमी करा, संख्या नाही आहे, त्रास होतो ह्याचा. एक लास्की नावाचा, ऐकायला येतंय ना? बस. एक ब्रिटिश तरुण वयाच्या 17व्या वर्षी आपली मायभूमी सोडून रशियाला गेला. ही गोष्ट बरोबर 100 वर्षापूर्वीची, 105-110 वर्षापूर्वीची आहे. डोकं झपाटलं होतं की कम्युनिझमसारखं जगात काहीच नाही. कुठली मातृभूमी, कुठला देश, कुठली संस्कृती, कसला धर्म, काय भंपकपणा आहे. तुच्छ. रशियाला गेला, रशियाला गेला, शिकत होता, तिथेही शिकला आणि तो तिथं प्राध्यापक झाला. कुठलेही तत्त्वज्ञान आणि कुठलीही वाट पकडली तरी पोटाला लागतेच. प्राध्यापक झाला, संसार केला आणि मग वयाची मध्यंतर उलटलं, दिवस कलायला लागला, डोकं ताळ्यावर यायला लागलं आणि वयाच्या 72व्या वर्षी तो रशिया सोडून परत मायभूमीकडे आला. काय झालं होतं? काही झालं नव्हतं, डोकं ठिकाणावरती आलं होतं. कम्युनिझम स्वर्ग भारावून गेला होता. Workers of the world unite. अरे मजुरानो, अरे कामगारांनो, अरे कष्टकऱ्यांनो, या सगळ्या भांडवलदारांनी तुमचं सगळं छिनावून घेतलंय, तुमच्याजवळ आहेच काय बोंबलायला? आता फक्त तुम्हाला मुक्त या गुलामीतून, या पाशातून मुक्त करेल ती एकच गोष्ट, कम्युनिझम. तुम्हाला फक्त या भांडवलशाही, या साम्राज्यशाही, ही हुकुमशाही, ह्याच्या बेड्या तुम्हाला दिसत नाहीत, पण तुमच्या हातापायात, गळात सगळीकडं आहेत. त्या तुम्हाला फक्त आता फेकून द्यायच्या आहेत, हरवायच्या आहेत. त्याच्यातून तुम्ही मुक्त झालात की बस कम्युनिझमच्या स्वर्गातच तुम्हाला फक्त वास्तव्य करावं लागेल. त्यावेळेला कम्युनिझमची घोषणा होती, Workers of the world, you have to unite and you have to loose chains, but nothing. तुम्हाला काहीच आता या फक्त हातापायातल्या हे गुलामीचे साखळदंड तुम्हाला हरवायचे आहेत, इतकंच. भारलं होतं मन, आलं ताळ्यावर, डोकं ताळ्यावर आलं, माघारी आला आणि त्यांनी एक ग्रंथ लिहिला. तो ग्रंथ कम्युनिझमच्या विरोधात होता. ज्या तत्त्वज्ञानांनी तो भारावला होता त्या तत्त्वज्ञानाची भ्रामकता त्याला पुरेपूर कळली होती. आणि त्या ग्रंथाचं नाव आहे, तुम्ही ते वाचावं, ग्रंथाचं नाव आहे ग्रामर ऑफ पॉलिटिक्स. माझे एक मित्र होते विश्वनाथराव जोशी, ते समाजवादी साम्यवादी विचारसरणीचे होते. विरोधी विचारसरणीचा असूनही माझा मित्र कसा सज्जन होता, अतिशय साधी राहणी. विनोबा भावे त्यांचे आदर्श होते. स्वच्छ शुद्ध वागणं करणं, आणि जरी साम्यवादी होता तरी सात्विक होता. मी त्याला आजही मित्रच मानतो. त्यांनी मला वाचायला दिलं पुस्तक ग्रामर ऑफ पॉलिटिक्स. मी ते पुस्तक वाचलं, कारण विश्वनाथरावांनी दिले म्हणजे चांगलं असावं. वाचलं. त्या पुस्तकाच्या वरती एम्ब्लेम, त्या पुस्तकातलं सार, grammar of politics, professor Laski, आणि मध्ये एक ओळ. <coughs> कोणची ओळ? या ग्रंथात काय आहे?
माझा भ्रमनिरास झाला आहे तो नेमका काय, तो एका वाक्यात त्यांनी दिला होता. त्यांनी लिहिलं होतं, मी या मास्कवरनं बोलायला लागलो आहे. त्यांनी लिहिलं होतं, लिहिलं आहे आजही त्या ग्रंथाच्या वरती आहे ते, Communism, to understand communism is nothing but the futile efforts to search a black cat in the dark room which is not in existence. To understand communism is nothing but the futile efforts to search a black cat in the dark room which is not in existence. त्या वाक्यात मला कमतरता वाटली एक. काय कमतरता वाटली? गडद अंधार असलेल्या एखाद्या खोलीत अस्तित्वात नसलेलं काळं मांजर शोधण्याचा प्रयत्न म्हणजे कम्युनिझम आहे. म्हणलं अजूनही प्राध्यापक लास्कींना कम्युनिझम म्हणजे काय ते कळायचं असेल, आंधळ्या माणसांनी काळ्या कुट्ट खोलीत काळ्या मांजराचा शोध घेणं असं लिहायला पाहिजे होतं. तसलाच प्रकार कोरोनाच्या बाबतीत उभ्या देशात चाललाय. तोंडाला मुसकी बांधली की कोरोनाचा प्रतिकार होतो, भंपकपणा आहे. मी आलोय वेगळ्या कारणासाठी बोलतो, पण आत्ताच्या ह्याच्यातसुद्धा तुमच्याशी बोलावं वाटते. मला रत्नागिरीचे प्रभू नावाचे एक वैद्य, डॉक्टर म्हणल्यानंतर त्याच्यात काहीतरी गुरुत्व, म्हणजे तुमच्या भाषेत ग्रॅव्हिटी, काही सबस्टन्स असं वाटतं. वैद्य म्हणल्यानंतर फालतू. वयाच्या 71व्या वर्षी ते मला भेटायला आले होते. मी काय ज्ञानी पंडित का शहाणा, मला लोकांनी भेटायला यावं. आमच्या जिथं सांगलीला लॉकडाऊन करणार सरकार, महाराष्ट्र शासन, त्याच्या विरोधात एक मोर्चा होता. मी कुठल्या राजकीय पक्षाच्या कुठल्याच गोष्टीत जात नाही, पण त्या लॉकडाऊनच्या विरोधात जो मोर्चा त्याच्यात मी गेलो.
आणि तिथल्या आणि कुठल्या माध्यमांना कधी मुलाखती प्रसिद्धी मान्य नाही. मी आत्ता नाही का म्हटलं, इतक्या जणांना काय त्याचं चित्रीकरण करण्याचं कारण आहे इथं आणि इथं चित्रीकरण करू. त्या सगळ्या मुलाखतीत मी जे बोललो त्याचा त्यांना अतिशय आनंद झाला होता. आणि ते केवळ मला भेटायला आले, पाऊण तास बसले आणि म्हणले मी आता परत रत्नागिरीला जाणार आहे, माझ्या ओळखीचं नातेवाईक मित्र कोणीही इथं नाही आहे, एक फक्त रुग्ण ज्याचा रक्ताचा कर्करोग डॉक्टरांच्यामुळं बरा होऊ शकला नाही, माझ्या औषधाने बरा होऊ शकला तो आहे, त्याला कळवलं होतं मी. आणि ते कोण? MD झालेले ठाणेदार नावाचं ज्यांचं 100 कॉटचं हॉस्पिटल आहे ते दोघंजण आम्हाला भेटायला आले. ते मला म्हणाले, guruji तुम्ही जे काही बोललात ती बोलण्याची हिंमत आणि कुवत तुमच्यात आहे, त्या तुमच्या निर्भयपणाला पाहायला आलो आहे मी. अगदी योग्य, कोरोना नावाचा रोगच नाही आहे. ते दोघंही मला म्हणत होते. म्हणलं माझं शिक्षण MD नाही आणि मी वैद्य नाही, पण याचा साक्षात्कार मला आधीच झाला आहे. हो, डोळे मिटल्यानंतर जे दिसू शकतं ती ताकद सूर्य उपासनेने मला प्राप्त झाली. भंपकपणा चालला आहे, सबंध देश वेठीला धरला आहे, पण कुठला कोरोना? कोरोना नाही आहे. ते मला एक वाक्य बोलले, ते सांगतो. म्हणजे guruji या कोरोनाच्या माध्यमातून चीन सबंध, त्यांच्या भाषेत बोलतो, चीन सबंध जगाला डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करतोय की आम्ही तो अणू उत्पन्न केला आहे. हॅस म्हणजे 101 अब्ज टक्के खोटं आहे. आणि ते बोलले, कोण? प्रभू बोलले नाही, ठाणेदार बोलले, ज्यांचा कर्करोग प्रभूंनी बरा केला जो होत नाही कधी. ते म्हणले, ते काय बोलतोय, चीनने उत्पन्न केला. ब्रह्मांडाची उत्पत्ती झाल्यानंतर हे जो कोणी भगवंत आहे त्यांनी जे काही सृष्टीत उत्पन्न केले त्याच्यामध्ये या ब्रह्मांडाच्या उत्पत्तीनंतर मानवजात एवढं सुद्धा काही भर घालू शकलेली नाही आहे. कुठलंही फळ, कुठलीही भाजी, कुठलाही खाद्यपदार्थ, कसल्याही प्रकारचं दूध, अजिबात नाही. एखाद्या प्रकारचा प्राणी मानव उत्पन्न करू शकत नाही.
मग अशी ब्रह्मांडाची उत्पत्ती आहे तर कोरोना त्याचा जंतू आमच्या प्रयोगशाळेत उत्पन्न केला, हा चीनचा डॅम्बिसपणा आहे. आणि ह्याच्यापेक्षाही आम्ही जंतू उत्पन्न करून मानवजातीला मारू शकतो, जगावरती राज्य करू शकतो, हे त्यांना दाखवायचे, त्यात काही तथ्य नाही असं ते मला म्हणाले. तुमचा वेळ घेतला 15 मिनिटाचा आणि माझाही वेळ नको होता जायला. कोरोनाला प्रतिकार करण्यासाठी ह्या मास्कची आवश्यकता नाही, भंपकपणा आहे. बरं असो गड्यानो, मी खुर्चीवर बसलोय आणि तुम्हाला खाली बसा म्हणतोय, म्हणजे मी डांबरट असेन का नाही? हां, माझी उंची खारक्या एवढी आहे हो, म्हणून मी वरती बसलो, नाही तर मी तुमच्यासारखा खालती बसूनच बोललो असतो. तुकोबाराय एका अभंगात म्हणतात, काय म्हणतात? नव्हतो आम्ही आप आपणासी देखिले. आणि काय हो, काय माणूस, किती किती ओळखी हो यांच्या, काय सांगावं, अतिशय ओळखी. मग या ताई, अहो किती देश बघितले या ताईनी, 187 पैकी काहीतरी 84-85 देश पाहिलेत त्यांनी. वा वा वा. आणि काय बोल का मनुष्य हो, अहो जिकडे जाईल तिकडे बोल. तो पहाडात गेला, तो जंगलात गेला, झाडांशी बोलेल, पहाडात गेला पहाडांशी बोलेल, काय बोल का माणूस. तुकाराम महाराज म्हणतात, नव्हतो आम्ही आप आपणासी देखिले. ताईंनी खूप देश पाहिले, कौतुक आहे. ते एका अभंगात म्हणतात, बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत पार नाही. 84 देश पाहिले, फार कौतुक. त्यांनी कधी आपल्याला आत पाहिलंय का डोळे मिटून, असं तुकाराम महाराज म्हणतात. ह्यांच्या भयंकर ओळखी, त्याला गणतीच नाही त्या ओळखीला. त्यांनी आपल्याला ओळखलंय का कधी? आणि काय बोल का मनुष्य, पहाडाशी बोलतोय, झाडाशी बोलतोय, आकाशाशी बोलतोय, कवी हृदय फार बोल का. त्यांनी कधी आपल्याला स्वतःला बोललेत का ते?
असा मनुष्य आहे. आपण शिवाजी महाराजांची पूजा केली, जयंत्या करतो, मिरवणुका काढतो, जय जयकार करतो, काय बोलायचंच नाही. पण दुर्दैवाची गोष्ट या देशात, म्हणजे माझं बोलणं तुम्हाला असं वाटेल म्हणजे guruji तुम्हीच फक्त शहाणे आहात हो, असं नाही. शहाणे नाही, पण तुम्ही शिवाजी महाराजांना हिंदू समाजाने ओळखलेलं नाही या मतावरती ठाम आहे. ते ओळखण्यासाठी जो निर्भयपणा, जो निश्चय, जो निर्धार, हो, जी हिंमत ती हिंदू समाजात पहिल्यांदा उत्पन्न केली पाहिजे, तर त्यांना ओळखणं शक्य आहे. गतानुगतिक पद्धतीने जे आपलं चाललंय शिवाजी महाराजांचा आदर्श जमत नाही. असो, काहीच नसण्यापेक्षा काही आहे हे समाधान आहे, नाही का? ठीक आहे. तुकोबारायांचा एक अभंग आहे, तो अभंग फार विलक्षण आहे. ते काय म्हणतात? तुझं माझा नाही भेद केला सहज विनोद. पांडुरंगाशी तुकाराम महाराज बोललेत,
त्या बाजूचा माईक आहे तो वेगळा आहे. तिथं अजून एक माईक लावावा लागेल.
ते तोंडाचं कारण बोला.
राईट साईडला ऐकायला येत नाही.
हां,
राईट उजव्या बाजूला ऐकायला येत नाही, तिकडे एक माईक लागेल.
मग जावा की, मला कोणी बंदी केली?
हो, लाव.
मोठ्यांदा आवाज व्हायला पाहिजे, पण ते मोठ्यांदा बोलत नाही आहेत. नव्हतो आम्ही आपणच देखील पट्टीशी लावा. तर गोष्ट अशी, आपण शिवछत्रपतींना ओळखलेलं नाही. आता इथं इतके बसलेत, बरेच शेकडो लोक आहेत. तसा जर कुणी असेल तर मला खरोखर सांगा, आनंद वाटेल. मी ते नाव कायम लक्षात ठेवीन.
मला धन्य वाटेल. तुमच्यापैकी असा कोण आहे हो की ज्याला वयाच्या 10व्या वर्षी 9व्या वर्षी वाचायला यायला लागलं, पोरगं हुशार होतं आणि त्याच्यावरी मुंबईला गेले, पुण्याला गेले. स्वाभाविक आईचं वडिलांचं चित्त लेकरांच्याकडं कायम धावत असतं. मग येताना काहीतरी मुलांना खायला घ्यायला पाहिजे, काही खाऊ घ्यायला पाहिजे. आणि ते खाऊ बरोबर मुंबईतनं येताना ST सुटायला वेळ होती आणि पाठी बघितली की ग्रंथ प्रदर्शन. अरे बापरे बाप, गेले. आणि डोक्यात सतीश हुशार बुद्धिमान, चौथी इयत्तेत स्कॉलरशिप मिळवली त्यांनी. पोरं कुठं ठेवू कुठं नाही असं आई वडिलांना होतं. ते गेले आणि त्या ग्रंथ प्रदर्शनात तिने एक शिवाजी महाराजांचं चरित्र विकत घेतलं. आले घरी, आले घरी पोचले. स्वाभाविकच, बाबा तुम्ही केव्हा निघालात? सगळं बोलणं लेकराशी झालं. एक काय कालच रात्री मी निघालो असं. मग बाबा खाऊ आणला? हो आणला. बॅग उघडली, त्याला ते खाऊ दिला आणि म्हणले आणखीन एक खाऊ आणलाय मी तुझ्यासाठी, एक फार मोठा खाऊ आणलाय. तो खाऊ संपेल, हा खाऊ संपणार नाही. कसला? ते पुस्तक काढलं आणि त्याला दिलं. खाऊ आहे हा? हो, तुझ्यासाठी आणलाय. काय? वाच की. राजा शिवछत्रपती. बाबा म्हणजे काय? काही नाही, हा जो खाऊ आहे तो पोटाचा खाऊ आहे आणि हा खाऊ आहे तो इथला आणि इथला खाऊ आहे. शिवाजी महाराज त्यांच्या चरित्रातली रोज 3, 4, 2 पानं वाचायचीस. जे तुला आवडेल ते आईशी बोलत जा, तुला जे अडेल ते माझ्याशी बोलत जा. रोज करणार का? माझा विश्वास आहे तुला आवडेल, अतिशय फार चांगला आहे शिवाजी महाराजांचं चरित्र. असं वयाच्या 8व्या वर्षी आपल्या पोराला शिवचरित्र देऊन तू हे रोज वाच असं ज्या लेकराला बाप म्हणतो असा बाप 10 कोटी 27 लक्ष लोकसंख्येत महाराष्ट्रात जन्माला आलेला नाही. चौकशीची आवश्यकता नाही.
असं शिवाजी महाराजांशी आपलं नातं आहे. एक लक्षात ठेवा, शिवाजी महाराजांशी आपलं नातं काय? नातं काय शिवाजी महाराजांशी? तुकोबाराय आहे, मी वारकरी आहे बरं, म्हणजे मूर्ख आहे तुमच्या दृष्टीने, तुम्ही एज्युकेटेड तुम्ही लोक आहात, पण व्यास, वाल्मिकी, ज्ञानोबा, तुकोबा हे सगळ्या जगाचे बाप आहेत हे पक्क लक्षात ठेवा. ते एका अभंगात म्हणतात, जीव जीती जीवना संगे मत्स्या मरण त्या वियोगे, जया चित्ती जैसा भाव तया जवळी तैसा देव, सकळा पडिये भानू परी त्या कमळाचे जीवनू, तुका म्हणे माता वाहे तानुल्याची चिंता. काय आहे बरं अभंग? जसं संस्कृत आपल्याला कळत नाही तसं ज्ञानोबा तुकोबांच्या ओव्या, त्यातली शब्दरचना अंगवळणी नाही, आपल्या अभ्यासात नाही आहे, नाही ओळख नाही. जीवजीती जीवनासंगे, जगातले सगळे जीव, असा जीव नाही की त्याला पाणी लागत नाही. डोक्यातली ऊ आणि ती कुठं पाणी पिती? असा बुद्धिवादी मनुष्य म्हणेल सगळ्या जीवांना पाणी लागतं, मग डोक्यातल्या उवाला, हो डोक्यातला जो घाम आहे ते त्याचं पाणी आहे. जीव जेती जीवनासंगे मत्स्या मरण त्या वियोगे. तुम्हाला आम्हाला पाणी लागतंय, उवेपासून हत्तीपर्यंत जंगलातल्या पाणी लागतंय, परंतु सगळ्या जीवांना पाणी लागत असेल तरीसुद्धा माशाचं आणि पाण्याचं जे नातं आहे ते अलौकिक आहे. म्हणजे काय? नाही पाणी मिळालं, हे बुद्धिवादी आहेत ना, विज्ञाननिष्ठ, पाणी नाही मिळालं फळांचे रस पितील, ताक पितील, आणखीन काही पितील, फारच पुरोगामी असेल तर दारू पिल, नाही का? हा, पण दारूचा डोह करून मासा टाकला तर मासा जगत नाही, त्याला पाणीच लागतं, पाणीच लागतंय. पाणी नाही तर मासा नाही, असं नातं आहे त्याचं. तुकोबाराय त्या ओळीत बोलतायत, तो शाश्वत सिद्धांत बोलताय, जीव जीती जीवनासंगे मत्स्या मरण त्या वियोगे, जया चित्ती जैसा भाव तया जवळी तैसा देव.
किती वटवट करतोय हा मूर्ख माणूस, केवढं बोलतोय शहाणा असल्यासारखा. आणि आत्ता माझ्या दोन डोळे, दोन कान, दोन नाकपुड्या, हे एक तोंड, खालचं गुदद्वार, नाभिकमल बेंबी आणि वरचं ब्रह्मरंध्र. तुमचा आमचा सगळ्यांचा एक दिवस प्राण जाणार आहे, जातोच तो कुठल्या तरी या नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन. हो, तो प्राण गेला कुठल्या तरी एका वाटेने. मग पुढं <laughs> संभाजी विनायकराव भिडे बोलता बोलता प्राण गेला. मढ कलेवर प्रेत शव. गावंदरीच्या पलीकडे न्यायचं, दहन करून मोकळं व्हायचं. तुटलेलं फळ चिकटवता येत नाही, गेलेला प्राण घालता येत नाही. प्राण आहे तर जिवंतपणा आहे, प्राण नाही तर जिवंतपणा नाही, पर्याय नाही. ते आयुर्विम्याच्या पाटी असतात ना, त्याच्यावर लिहितात आयुर्विम्याला पर्याय नाही, थोतांड आहे. तसं नाही, प्राण नाही म्हणजे जिवंतपणा नाही, पाणी नाही म्हणजे मासा नाही. आणि चांगले तगडे आहेत. आणि त्यांची आई म्हणली, हे बघ आता अशी म्हणण्याची वेळ कुठल्या आईवरती येणार नाही. अरे भास्कर, तेवढा त्या शेगडीतला निखारा इकडे आण बरं. भास्कर रोज 1000 जोर मारतोय, कुस्त्या खेळतोय, 10 किलोमीटर 15 किलोमीटर पळतोय, एका वेळेला 5-6 भाकरी लागत आहेत त्याला, दांडग्या दोनग्या. पण तो भास्कर शेगडीतला किंवा चुलीतला निखारा हाताने उचलू शकत नाही. तो निखारा निवला की त्यात काय दाढेत ठेवला काय आणि खाकीत ठेवला काय, काही नाही. त्या निखाऱ्यातली धग भास्करसारख्या 1000-1200 जोर मारणाऱ्या माणसाला सुद्धा निखाराला हात लावू देत नाही. काय धग आहे. तो रोज सकाळी पूर्वेकडं उगवणारा निखारा भास्कर किती प्रखर असेल हो, ज्याच्या बळावरती सगळं ब्रह्मांड चाललंय, ज्याच्या बळावरती ब्रह्मांड चाललंय. हो, अति अति प्रखर तो आहे. म्हणून ऋतुचक्र, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. चुलीतल्या शेगडीतल्या निखारासारखा तो थंड पडू दे, काळा कुट्ट होऊ दे, त्याची धग संपू दे. ऋतुचक्र नाही, उन्हाळा हिवाळा पावसाळा नाही, जीवसृष्टी नाही.
पशुसृष्टी नाही, मनुष्य सृष्टी नाही, तरुवेली नाही, आहा काही नाही, सगळं ब्रह्मांड नष्ट होणार. सूर्य आहे म्हणून सृष्टी आहे, सूर्य नाही तर सृष्टी नाही. तुकोबाराय सांगतायत की सृष्टी सूर्याविना असू शकत नाही, मासा पाण्याविना असू शकत नाही, जगू शकत नाही, टिकू शकत नाही. देह प्राणाविना असू शकत नाही, जगू शकत नाही, टिकू शकत नाही. एक सिद्धांत आहे, लक्षात ठेवा. हो, तो तुम्ही लक्षात ठेवा अशी कळकळीची प्रार्थना आहे. हे हिंदूंना ज्या दिवशी कळेल त्या दिवशी हिंदुस्थान खऱ्या अर्थाने स्वतंत्र राष्ट्र असेल. काही काळानंतर जगाचा बाप बनेल. कोणता सिद्धांत? सृष्टी सूर्याविना असू शकत नाही, जगू शकत नाही, टिकू शकत नाही. मासा पाण्याशिवाय असू शकत नाही, जगू शकत नाही, टिकू शकत नाही. देह प्राणाविना असू शकत नाही, जगू शकत नाही, टिकू शकत नाही. तसाच हिंदुस्थान, हिंदू समाज, हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हो, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज या बीज मंत्रा वाचून विश्वाच्या संघर्षात राष्ट्र म्हणून टिकू शकत नाही, जगू शकत नाही, असू शकत नाही. हा सिद्धांत, हा शाश्वत नियम, शाश्वत तत्व हिंदूंना ज्या दिवशी कळेल त्या दिवशी जगातलं एक राष्ट्र सगळ्या राष्ट्रांना मिळालेल्या जगाचा बाप कोण आहे तर कोणी सांगतील जगाचा बाप हिंदुस्थान आहे. इतकी ताकद आपल्यात येईल.